हिट अँड रन कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी चालक मालकांनी संप पुकारलाय. शेकडो वाहन चालक संपात सहभागी झालेत. पवनार इथले मामा भाचे समाधीजवळ रास्ता रोको आंदोलन सुद्धा करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय.
उग्र उपोषण करणार आहोत, कारण सरकार अगर या कायद्याची अंमलबजावणी अगर केली नाही बरोबर, कारण चालक हा रोडवर चोवीस तास चालत असतो, चालल्यानंतर तो सात लाख रुपये घेऊन कुठे कुठे फिरणार आहे आणि कुठे कुठे आपला जीव वाचवणार आहे. ऍक्सिडेंट झाल्यावर पब्लिक त्याला मारतात, सगळं काही करतात, तर तो आपला जीव वाचवेल का पेशंटला दवाखान्यात नेईल का तुमचे सात लाख रुपये भरून देईल आणि त्याचा परिवार कोण पोसणार आहे? या सगळ्या गोष्टी कोण कोण जिम्मेदारी घेणार आहे या सगळ्या गोष्टीची? सरकारने कायदा काढला पण त्या कायद्याची अंमलबजावणी का नाही केली बरोबर? सगळं करायला पाहिजे नव्हतं. शहानिशा करून सगळ्या गोष्टी ड्रायव्हर विषय बोलणार, ट्रान्सपोर्ट संघ बोलून सगळं काही करून ह्या सगळ्या गोष्टीची निष्कर्षपणा करायला पाहिजे नव्हता, पण केला का सरकारने? नाही केला. शेवटी काय झालं, ड्रायव्हर रोडवर आला. आता यानंतर आम्ही आमरण उपोषण बी करू शकतो, बेमुदत उपोषणही करू शकतो. नाही याबाबत म्हणजे पब्लिक त्याला मारते म्हणून तो उठून पळते, दुसरं काही कारण नाही आहे. पब्लिकवर तुम्ही गुन्हा दाखल करा, ड्रायव्हरला मारझोड करू नका, काही त्याच्या बचावची प्रक्रिया तुम्ही आणा संसदेमधून, कायद्यामधून काहीतरी आणा. कायदा त्या ड्रायव्हरसाठी तुम्ही काहीतरी असा लावा का ज्याला पब्लिक मारणार नाही. ऍक्सिडेंट झाल्यानंतर अगर पब्लिक अगर मारत असेल, ड्रायव्हर काय करणार? काहीच नाही करू शकत ना यासाठी.
कोण्या ड्रायव्हर.